नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक तीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा आमदार दिलदार आमदार, अतिवृष्टग्रस्त शेतकऱ्यांसाठी विद्यमान आमदार संजय गायकवाड गेले धावून. मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पंचवीस लाखांचा कर्तव्यनिधी. बुलडाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड त्यांच्या दिलदारपणासाठी प्रसिद्ध आहेत. बुलढाणा प्रतिनिधी. संकटग्रस्तांसाठी धावून जाण्यात ते नेहमी पुढे असतात. सध्या संपूर्ण महाराष्ट्र व शेतकरी अतिवृष्टीने संकटात सापडले असताना आ गायकवाड शेतकऱ्यांसाठी धावून गेले आहेत. प्रत्यक्ष बांधवांवर जाऊन आ गायकवाड यांनी पाहणी केलीच. मात्र केवळ कोरडी सांत्वना न देता आ गायकवाड यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पंचवीस लाखांचा कर्तव्यनिधी दिला आहे. आज तीस सप्टेंबरला एका पत्रकार परिषदेत आ गायकवाड यांनी याबद्दलची घोषणा केली. स्वतःचे दोन प्लॉट विकून आमदार गायकवाड यांनी ही रक्कम दिली आहे. अस्मानी संकटामुळे संपूर्ण देश आणि देशातील शेतकरी हतबल आहे. घरादाराची राखरांगोळी झाली, जनावरे गेली, घरात पाणी घुसले. आपल्या डोळ्यासमोर शेतकरी उद्ध्वस्त होत असताना समाजघटकांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. डॉक्टर, वकील, प्राध्यापक, इंजिनियर, विविध कंपन्या यांनी समोर आले पाहिजे असे आमदार गायकवाड यावेळी म्हणाले. शेतकरी टिकला पाहिजे, जगला पाहिजे यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे असेही आवाहन आ गायकवाड यांनी केले. विशेष म्हणजे बुलडाणा शहरातील सर्वे नंबर चव्वेचाळीस मधील स्वतःचे दोन प्लॉट विकून त्याची एसआर पावती करून आ गायकवाड यांनी पंचवीस लाख रुपयांचा कर्तव्यनिधी दिला आहे.
अच्छा, तुझं आहे का?
बँकेच्या नोटीस नाही, आहे, आहे, चालू आहे माझं. शेतकऱ्याला बँकेच्या नोटीस येत आहेत, परंतु ह्या नोटीस ज्या आहेत मंत्र्याला देखील, मंत्र्याला काय येत नाही, कारण मंत्र्याकडेही कोट्यावधी रुपयाचं बँकेचं कर्ज आहे असं अ, संजय राऊत यांनी म्हटलं.
नाही, नोटीस मंत्र्याला नोटीस गेली काय किंवा आमदाराला किंवा कोणी अधिकाऱ्याला किंवा व्यापाऱ्याला त्याला काही फरक पडत नाही, पण शेतकऱ्याला फरक पडतो. आणि म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती की ज्या ज्या भागामध्ये शेतकरी उद्ध्वस्त झाला त्या भागामध्ये किमान दोन वर्ष तरी बँकांनी सक्तीची वसुली करू नये, त्यांना नोटीस देऊन त्यांना मनस्ताप देऊ नये, अशा प्रकारचं काहीतरी त्यांनी आदेश सरकार सरकारने द्यावे.
हा.
पण ज्या सध्या ज्या लोकांना सध्या जेवणाचा प्रॉब्लेम आहे, राहण्याचा प्रॉब्लेम आहे, साहित्य तुम्ही नेलं असतं किंवा
मी मी माझ्या याच्यामध्ये एक पत्र लिहिलंय आणि मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही आठ हजार पाचशेच्या मदतीमध्ये किंवा याच्यामध्ये माझी मदत टाकू नका. ज्या आज परिवारात तिथं ताबडतोबीनं गरज आहे तिकडे आमची मदत रवाना करा, ही आम्ही विनंती करणार आहे. ठरलेले आहेत की जर नैसर्गिक संकटामध्ये जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याला चार लाख रुपयाची मदत ही ताबडतोबीनं मिळते.
असा आकडा आहे का आपल्याकडे?
हो, चार लाख चार लाख
नाही नाही तुम्ही किती पडले?
नाही, आपल्याकडे इकडे आपल्या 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 तालुक्याकडे ही घटना घडलेली नाही.
भाऊ संजय राऊत म्हणतात की
भाऊ, तुम्ही पंचवीस लाखांची मदत केली, परंतु तुमच्या सोबत जे बसलेले आहे नेते मंडळी ते काय मदत करणार आहे?
हे आमची
हा,
त्यांनी कधीच मदत केली नाही ते.
त्यांनी आवाहन केला तर त्या आव्हानाला प्रतिसाद तर मिळेलच.
तुम्ही आता स्वतःचे प्लॉट विकून पंचवीस लाख वगैरेची मदत दिली सीएम, त्याची प्रोसिजर काय? म्हणजे हे हा जो पैसा हा तातडीने शेतकऱ्यांपर्यंत जायला पाहिजे, तर कसं सांगतात?
आता आम्ही आजच आज आता तासाभरात याचा डीडी तयार करणार आम्ही आणि हा पैसा ताबडतोब सीएम साहेबाकडे आम्ही.
नाही, हे आहे, हे तुमचं मोठी मोठा त्याग आहे किंवा तुमचा उदारपणा आहे, पण सीएम फंडातून हा त्या बाधित शेतकऱ्यापर्यंत लवकर पोहोचायला पाहिजे.
म्हणून मी संजय कुमार मी त्याच्यात पत्र लिहिलंय की ताबडतोबीनं तुमच्या ह्या कॉमनमध्ये जे तुम्ही आठ हजार पाचशे द्या त्याच्यात नको मला हे विषय, मला जे परिवार उद्ध्वस्त झाले त्यांना तातडीने म्हणजे किमान याच्यामध्ये शंभर कुटुंब जरी मला मदत गेली, वाचता आले तर मला त्याचं समाधान आहे.
या याच्यामध्ये ते त्या हातात तो पैसा तातडीने, जिल्हा कोणताही असा पण त्यांच्या हातात द्यायला पाहिजे.
त्याचे दोन पार्ट आहे. आता शेती खरडून गेलाचा पार्ट वेगळा आहे, त्याची जनावरं गेली हा पार्ट वेगळा आहे, घरदार कोठा शेती अवजार उद्भवले हा पार्ट वेगळा आहे, आणि पिकांचं नुकसान झालं म्हणजे आज जी सोयाबीनचं पीक आहे त्याला हिरवी शेंग असेल त्या हिरव्या शेंगातून कोंब बाहेर आला, म्हणजे दिसत जरी असलं हिरवं तरी ते आता काढण्यायोग्य नाही आहे. ज्या शेंगा आहेत पाण्यात डुबल्या, ज्या पाण्यात डुबल्या त्या शेंगाचा दाना कामात येत नाही आणि अजून पुढचे पंधरा दिवस शेतातलं पाणी सरत नाही. त्याच्यामुळे आता जर कडक ऊन पडलं तर त्या सगळ्या तिथेच दाणे फुटणार आणि तिथेच ते सगळे शेतामध्ये पडून राहणार. त्याच्यामुळे वर्गवारी वाईज मदत अपेक्षित आहे.
जे नुकसान भरपाईचे जे निकष आहेत ते वर्षानुवर्ष सारखेच आहेत आणि दरवर्षी संकट आलं की त्याच्यावर चर्चा होते आणि ते बदललं पाहिजे. कोणी म्हणतं पन्नास हजार दिली पाहिजे, कोणी म्हणतं हेक्टरी इतकी दिली पाहिजे आणि दोन हेक्टरच्या वर मिळत नाही. त्याचे बदल ते बदल कधी होणार त्यात म्हणजे?
आता हे तर तुम्हाला राज्य सरकार उत्तर देईल, मी तर केवळ एक वैयक्तिक माझी मदत घेऊन आज आपल्यासमोर आलेलो आहे. पण तुमच्यासारखीच मी ही अपेक्षा करेन की जसं मागच्या काळात निकष बदलले गेले तसे पुढे बदलायला पाहिजे, कारण दिवसेंदिवसाची तुम्ही मदतीचं एकच आपण ठरवलं पण त्याची कास्ट किती वाढत चालली, आज बियाणं किती महाग चाललं, खत किती महाग चाललं, याचा विचार केला तर ते वाढायलाच पाहिजे.
तसंही निवडणूक वेळेवर तर देणारच आहेत, आता दिली तर बरं राहील.
आमदार साहेब, तुम्ही शिवसेनेतून उठाव केला, गुवाहाटीपासून तर महाराष्ट्र सरकार स्थापनपर्यंत भाजपने कोट्यवधी रुपयाची उलाढाल केली. आता महाराष्ट्र संकटात आहे तर मग केंद्र सरकारने एका फटक्यात हे करायला पाहिजे की नाही मदत?
कोट कोट्यवधीची उलाढाल म्हणजे काय केलं?
आरोप
खोके खोके जे म्हणतात.
खोके खोके म्हणतात आणि आरोप आरोपी केले विरोधकांनी की बा कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला.
आता तूच तुम्हीच म्हणता हा आरोप आहे, मग आरोपात काही तथ्य असतं का? आरोप आरोप आहे.
पण केंद्र सरकारने तातडीने मदत करायला पाहिजे की नाही?
म्हणून आता केंद्र सरकारकडे मला वाटते देवेंद्रजी जाऊन आले, भेटून आले आणि एखाद्या वेळा सगळे पंचनाम्याचं कलेक्शन किती नुकसान याच्या सगळ्या गोष्टी करून एकंदरीत किती मदत पाहिजे त्या मदतीचा आकडा त्यांचा गेला नसेल, तो गेला की करतील.
सरसकट मदतीची मागणी होत आहे, पंचनाम्याची काय आवश्यकता आहे?
अर्धा महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा दणका आहे, त्याच्यामुळे सरसकट म्हणणं योग्य होत नाही.
ती प्रसिद्धीसाठी श्रेयासाठी करते.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही श्रेय घ्या, आम्हाला श्रेय नको. तुम्ही त्या दिवशी पक्षाचे प्रमुख तिथं जाताना म्हणता आम्ही काही करू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे असताना किती मदत शिवसेना करायची, तेव्हा तुम्ही असं नाव ठेवायचं का? त्यावेळेस नारायण राणे साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, एकनाथ शिवसेना प्रत्येक वेळेस त्यावेळेस धावून जायची. जेव्हापासून महाविकास आघाडीसोबत उद्धव साहेब गेले तेव्हापासून शिवसेनेची मदत बंद झाली. आम्हाला काय नाव ठेवता, ह्या ही मदत वाटायचं काम आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे.
पण प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी असा टोमणा मारलाय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेना की तुम्ही दिल्ली गेले तर मदतच घेऊन या म्हणून, वापस खाली हात घेऊन आला.
वेगळा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे दिलेले जातील, दिल्लीचे लोक मदत करतील, पण फुकटचे सल्ल्यापेक्षा तुमचं काय योगदान आहे? सल्ला तुम्हाला फुकटचे द्यायला कोण द्यायचा कोणी सांगितलं? तुमच्या ऐपतीप्रमाणे द्या ना तुम्ही तुमची तुमची काय मदत करायची. जसं आज मी कोणाला बोलल्यापेक्षा ही माझी मी मदत आज इथे पाठवतोय, तुम्ही तुमची पाठवा. एवढे प्रदेशाध्यक्ष करा काँग्रेसच्या लोकांना आव्हान करा, दहा पाच कोटी जमा महाराष्ट्रभर द्या त्यांना.
आडकाठी आलीच, प्रामाणिकपणे जर वागले तर युती होईल जसं तुम्ही म्हणता, म्हणजे उपरे लोक म्हणतात तुम्ही, तर त्यांचं काय होईल?
ओरिजिनल ओरिजिनल भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मानसिकता आहे की युती झाली पाहिजे, पण उपऱ्यांना वाटतं की काही झालं तर यांचा नगराध्यक्ष झाला नाही पाहिजे. जसा त्यांनी मागच्या वेळेला विरोधकाला नगर नगर हे केलं होतं, आता विधानसभेत केलं होतं, असं त्यांना वाटतं की काही झालं तर इथे शिवसेना येऊ नये, मग काँग्रेस आलीच चालते, आणखी कोणाला चालतं, ही त्यांची मानसिकता आहे.
म्हणजे ते पदावरच राहिले पाहिजे का सध्या?
हा,
तो अप्रत्यक्ष नाव नाही घेता तुम्ही जे
ते पदा पदावर पण त्याच उद्देशाने बसलेले आहेत आणि त्यांचं काम पण त्याच हेतून चालू आहे की काही झालं तर चालेल, त्यांना भाजपशी देणं घेणं मनापासून नाही.
त्यांच्या पंचवीस वर्षाच्या काळात त्यांनी भाजप कधी वाढू दिली नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या वेळेस एकोणीसशे पंच्याण्णव पासून नगरपालिकेत म्हणजे मी एकोण निवडून आलो त्यावेळेला आम्ही भाजपचे गोकुळ शर्मा केले होते, केशवराव एकबोटे अध्यक्ष केले होते. त्याच्यानंतर पंच्याण्णव ते आतापर्यंत कधी भाजपचा अध्यक्ष यांनी केला नाही. उलट शिवसेनेचे दहा दहा बारा बारा नगरसेवक निवडून आल्यानंतर भाजप सेनेचे नगरसेवक यांनी कधी इसाक खानला ऐकले, कधी नाव घेतले सगळ्यांचे, काँग्रेसवाल्याला ऐकले, राष्ट्रवादीला ऐकले, पैसे घेऊन ऐकले, पण शिवसेनेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष कधी केला नाही. हे क्लिअर सांगतो तुम्हाला मी.
भाऊ, ज्या तुम्ही उपरे
नैसर्गिक युती टिकण्यासाठी मग तुमचे प्रयत्न कसे राहतील हे सांगा.
आमचं हेच म्हणणं आहे की ओरिजिनल भाजपच्या लोकांनी, जो भाजपचा प्रामाणिक मतदार आहे, जो युतीसोबत आहे, त्यांनी या सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे की ही नैसर्गिक युती राहिली पाहिजे. आणि या बुलढाण्यासारख्या आज जे शहर आपलं बदललं, या शहराचं जर वाटोळ उद्याचं नसेल तर शिवसेना भाजप युतीचा या ठिकाणचा नगराध्यक्ष झाला पाहिजे.
हा जो संपूर्ण प्रकरण बुलढाणा मतदारसंघात सुरू आहे, या संदर्भात तुम्ही भाजपच्या प्रदेशाध्यक्षासोबत चर्चा करणार आहात?
भाऊ स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे
मी बावनकुळे साहेबांशी माझ्या ऑफिसमध्ये चर्चा केली, मी देवेंद्रजींशी पण फोनवर दोनदा बोललो, देवेंद्रजी आणि आमची बैठक पण होणार आहे. श्वेताताई महालेंशी पण आमची चर्चा झाली. जेवढे जेवढे आणि आपले काय नाव प्रदेश अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब त्यांच्याशी पण मी या विषयावर चर्चा केलेली आहे.
भाऊ जे आपण उपरे लोक म्हणतात भाजपचे, त्यांच्यासोबत आता अ, काँग्रेसच्या लोकांची मेलजुलाब वाढली आहे. पाणीपुरी खातानाचे व्हिडिओ फोटो समोर येते आणि अ, खूप म्हणजे मेलमिलाप वाढली आहे काँग्रेस.
मी तुम्हाला सांगतो, उबाठा, उपरी भाजप आणि काँग्रेस एकत्रित मिळून आमच्या विरोधात षडयंत्र करते. उबाठा, काँग्रेस आणि उपरा.